आपण आज आलेलो आहोत तोरणागडावरती आणि आज तारीख आहे 18 फेब्रुवारी आणि उद्या 19 फेब्रुवारी आहे. सो आम्ही 18 आणि 19 असा 2 दिवसाचा प्लॅन केलेला आहे. एक दिवस स्टे करणार आहे. आज आम्ही तोरणा बघणार आहोत आणि उद्या राजगडला जाणार आहोत. सो तुम्ही बघू शकता, इकडनं मी चालत अशी निघालेली आहे. आम्ही इथपर्यंत गाडीने आलेलो आहोत आपापल्या आणि ही माझी भावंड पण सोबत वगैरे आलेली आहेत. सो आता आम्ही तोरणावरती जायला निघालेलो आहो. आता आम्ही तोरणा किल्ला, तोरणागड हा चढण्यास सुरुवात केलेली आहे. तर आपण बघू शकता, ही आमची गँग आहे आणि मागून आमचे शेट येत आहेत. ओ शेट! तर आता आपण तोरणा किल्ला बघण्यास सुरुवात केलेली आहे.
पाहत आहात की आता आम्ही तोरणा चढायला सुरुवात केलेली आहे. हे आमच्या मातोश्री आहेत, हे आमचे पिताश्री आणि अजून खूप जण आहेत. हा, तर ती खाती तर ती विचारते तुम्हाला पाहिजे का. हा बघा तोरणा आहे.
तोरणा या गडाचे आधीचे नाव हे प्रचंडगड असं होतं. सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस वय 16 वर्षाचे होते त्यावेळेस हा तोरणा किल्ला त्यांनी जिंकला होता. महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचं नाव तोरणा असे ठेवण्यात आले.
आपण पाहू शकता हा तोरणा किल्ला, ह्याचा अर्धा टप्पा तरी आम्ही पार पाडलाय. अजून अर्धा टप्पा एवढा आहे जो त्या बुरुजापर्यंत आहे. हा पहा तो बुरुज जिथपर्यंत पल्ला पार पाडायचा आहे. आणि इथून आम्ही आत्ता आलो.
पुरंदराच्या तहात किल्ले ज्यावेळेस मोगलांना दिले होते त्यामध्ये तोरणा हा महाराजांकडेच होता, तो तहामध्ये दिला नव्हता. चला तर आपण तोरणागडावरती वरती आलेलो आहोत आणि हा पहिलाच पॉईंट आहे जिथं आपण जात आहोत. खोकड टाके असं इथे नाव दिलेलं आहे. चला तर आपण पाहूयात हे टाके कसे आहे ते. अशा प्रकारे हे टाके आहे, बट आता सध्या इथे पाणी नाही आहे उन्हाळा असल्यामुळे, बट पावसाळ्यात इथे हे टाके पूर्णपणे भरलेले असते.
इथे तुम्ही पाहू शकता तोरणा गडावरती बांधकाम चालू आहे, जे अर्ध्या टप्प्यावरतीच आहे. इथून पुढे आता आपण जाऊयात.
डबा खाल्ला का?
हा, असे सांगण्यात येतं की औरंगजेबाने मराठ्यांशी लढाई करून जिंकलेला तोरणा हा एकमेव किल्ला असावा. म्हणजे हा एकच असा किल्ला आहे जो औरंगजेबाने मराठ्यांशी लढाई करून जिंकलेला होता.
म्हणतात त्याला.
कुठलीही का? तोरणा चढून वरती आल्यानंतर ना आता इथे मारुतीचं मंदिर आहे. छोटंसंच मंदिर आहे मारुतीचं. चला तर आपण हे मारुतीचं मंदिर बघूयात.
सॉरी तुझ्या दारात
हे मारुतीचं मंदिर आहे छोटंसं.
पाय चल चल लवकर, पाय वाजतात, चल.
सॉरी. आता तुम्ही पाहू शकता की आम्ही इथपर्यंत पूर्ण चढलो आणि ही झुंजार माची आहे.
झूम कर की.
हां, तर इथे आता आपल्याला जायचं आहे. इथून उतरून पूर्ण त्या ठिकाणी त्या झुंजार माचीपर्यंत जायचं आहे. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की पाहत आहोत झुंजार माचीच्या खाली ही छोटंसं बोगद्यासारखं आहे, तर आपण जाऊया तिथून.
जय.
सगळ्यांनी एक एक जण इंट्रोडक्शन. ही शिवानी दिदी आहे, हे माझे पिताश्री, हे काकाश्री, हा देवेंद्र, ही माझी मातोश्री, हा बाबूशेठ, ही अंकिता आणि हा अविनाश.
सायली देतो थांब आता तू तिथून.
गार गार वाटतंय.
मी खाली जाते.
दाखवा.
तिथून एक आलं.